नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठं दिलासादायक बातमी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता कांदा धोरणासाठी एकोणवीस सदस्यीय समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळे आता भाव वाढणार आहे. त्या संदर्भातला जी आर सुद्धा आलेला आहे. मित्र, देशात सर्वाधिक कांदा उत्पादन देत असतानाही राज्यातील शेतकऱ्यांना अस्थिर बाजारभाव, साठवणुकीचा अभाव आणि निर्यातीवरील निर्बंधामुळे सातत्याने आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. एकोणवीस सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती आगामी सहा महिन्यात कांदा क्षेत्राशी संबंधित समस्यांचे सखोल विश्लेषण करून ठोस शिफारसी करणार आहे. कांद्यांच्या किमतीतील अस्थिरता, साठवणुकीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा, निर्यात धोरणातील बदल आणि काढणीनंतरचे नुकसान आदी मुद्द्यांवर समिती आपला अहवाल सादर करेल. तर मग मित्रांनो, जी आरमध्ये काय माहिती दिली आहे आणि समितीमध्ये कोण कोण असणार आहे, समितीचे कार्य कसे असणार आहे आणि समितीचा कालावधी कसा असणार आहे, किती असणार आहे, त्याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या ठिकाणी आपण बघू शकता की राज्यातील कांदा धोरण ठरवणे व विविध उपाययोजना सुचवण्यासंदर्भातला श्री पाशा पटेल अध्यक्ष राज्य कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग बारा जून दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण जी आर आहे. मित्रांनो, महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठे कांदा उत्पादक राज्य असून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण कांदा उत्पादनात राज्याचा वाटा अंदाजे चौतीस टक्के आहे. भारत हा जागतिक स्तरावर कांद्याचा सर्वात मोठा निर्यातदार देश असून देशातून निर्यात होणाऱ्या कांदा निर्यातीमध्ये देशातून निर्यात होणाऱ्या कांदा निर्यातीमध्ये राज्याचा वाटा सुमारे चाळीस टक्के इतका आहे. देशांतर्गत कांद्याचा पुरवठा आणि निर्यात सुनिश्चित करण्यात राज्य महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. कांदा उत्पादनात राज्य अग्रेसर असूनही महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यामध्ये किमतीतील कमालीचा चढ उतार, साठवणुकीसाठी पायाभूत सुविधांचा अभाव, निर्यातीवर वारंवार घालण्यात येणारे निर्बंध आणि काढणी पश्चात नुकसान याचा समावेश होतो. त्याबरोबरच कांदा आयात निर्यात धोरण वारंवार होणाऱ्या बदलामुळे कांद्याचा व्यापार विस्कळीत होऊन शेतकरी आणि व्यापारी आर्थिक अडचणीत येतात. यास्तव आव्हानांना तोंड देण्यासाठी किंमत स्थिरीकरण, साठवणूक विस्तार, निर्यात प्रोत्साहन, बाजार सुधारणा आणि शेतकरी कल्याण उपायांवर लक्ष केंद्रित करणारे सर्वसमावेशक कांदा धोरण ठरवण्यासाठी उपाययोजना सुचवण्यासंदर्भात समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता शासन निर्णय घेतलेला आहे आणि कांदा धोरण ठरवणे व विविध उपाययोजना सुचवणे या प्रयोजनासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. त्यामध्ये श्री पाशा पटेल जे की अध्यक्ष आहेत राज्य कृषी मूल्य आयोग महाराष्ट्र राज्य हेच या समितीचे अध्यक्ष राहणार आहे. तसेच विविध संचालक, सभापती तसेच इतर जे काही व्यक्ती आहेत ते या ठिकाणी सदस्य राहणार आहेत आणि सदस्य सचिव उपसंचालक पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे हे राहणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची एकोणवीस सदस्यांची ही समिती काम बघणार आहे. तर मग या समितीचे उद्दिष्ट काय आहे नेमकं? तर महाराष्ट्रातील सध्याचा कांदा पुरवठा साखळीचे विश्लेषण करणे आणि त्यातील प्रमुख अडथळे ओळखणे, पुरवठा साखळीची कार्यक्षमता वाढवण्यासाठी धोरणात्मक उपाय आणि हस्तक्षेपांची शिफारस करणे, कांद्यासाठी शेल्फ लाईफ, वाहतूक आणि बाजारपेठेतील संपर्क वाढवण्यासाठी साठवणूक क्षमता सुधारण्याचे तांत्रिक व वैज्ञानिक मार्ग सुचवणे, तसेच आधुनिक कोल्ड चेन सुविधांची व्यवहार्यता अभ्यासून शिफारस करणे, काढणी पश्चात नुकसान कमी करण्यासाठी आणि किंमत स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी धोरण विकसित करणे, पुरवठा शृंखलेतून महसूल वितरणाचे विश्लेषण करून चांगले मूल्यप्राप्ती आणि पर्यायी बाजार सुविधांद्वारे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीचे मार्ग सुचवणे, कांदा उत्पादन प्रणाली आणि पुरवठा साखळी व्यवस्थापनामध्ये तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम पद्धतीचा अवलंब करण्यास शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणे. मित्रांनो, या उद्दिष्टावरून एवढं लक्षात येतं की चांगल्यात चांगल्या प्रकारे कांद्याचे उत्पादन होत असून ते उत्पादन चांगल्या बाजारभावाने विकल्या गेले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना ते साठवण्याची पद्धत तसेच त्यांची वाहतूक यामध्ये सुधारणा करणे गरजेचे आहे आणि ज्या चुकांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं, व्यापाऱ्यांचं नुकसान होतं ते होऊ नये, या प्रकारचं हे उद्दिष्ट आहे. तर मग मित्रांनो, समितीच्या कामकाजाची कार्यवाही कशी असणार आहे? कांदा उत्पादनासाठी वापरण्यात येणाऱ्या विविध लागवड पद्धती कोणत्या आहेत, विविध प्रकारचे वापरण्यात येणारे वाण बियाणे कोणते आहे, भौगोलिक वातावरणानुसार कांदा उत्पादनासाठी वापरण्यात येणाऱ्या विविध पद्धती कोणत्या आहेत, यामुळे उत्पादनावर होणाऱ्या परिणामाचा सखोल विश्लेषण करणे, आंतरराष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय व केंद्र शासनाचे व्यापार धोरणांचे आयात आणि निर्यातीवरील होणारे परिणामाचे विश्लेषण करणे, कांदा उत्पादन व त्याची विक्री यामधील शेतकरी, व्यापारी, निर्यातदार, घोषणाकर्ते, ग्राहक या सर्व भागधारकांकडील तपशील माहितीचे विश्लेषण करणे, साठवणूक प्रक्रिया व दर निश्चिती यामध्ये निर्माण होणाऱ्या आव्हानांचा अभ्यास करणे, शास्त्रशुद्ध पद्धतीने तसेच आधुनिक शीत साखळी पद्धतीने कांदा साठवणुकीसाठी शिफारस करणे, कांदा टंचाईच्या काळात ग्राहकांना परवडणाऱ्या दरात कांदा पुरवण्याच्या दृष्टीने बफर स्टॉक निर्मिती करणे आणि बाजार हस्तक्षेप यासाठी सुसंगत यंत्रणा विकसित करणे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या दराच्या अनुषंगाने बाजार पातळीवर होणारा मध्यस्थ खर्च म्हणजे वाहतूक, आडत, दलाली कमी करण्याच्या दृष्टीने शेतकरी सहकारी संस्था मजबूत करण्यासाठी उपाययोजना सुचवणे, कांदा दर स्थिरीकरण व दर घसरणे जोखीम कमी करण्यासाठी उपाययोजना सुचवणे, कांद्याची निर्यात वाढवण्यासाठी आणि बाजारातील विविधीकरणासाठी कृती आराखडा तयार करणे अशा पद्धतीची कार्यव्याप्ती असणार आहे. कार्यपद्धती कशा पद्धतीने असणार आहे या समितीची? तर शेतकरी, व्यापारी, धोरणकर्ते, उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधी यांच्यासोबत सल्लामसलत केले जाणार आहे. क्षेत्रभेटीच्या माध्यमातून समिती संवाद साधेल. निर्णय घेण्यासाठी कांद्याच्या बाजारा बाजारदरातील कल, बाजारातील मागणी व पुरवठा यांचे संशोधन आणि व्यापार धोरणांच्या परिणामांवर आधारित माहिती यांचे संकलन व विश्लेषण केले जाईल. प्रगतीचा आढावा घेण्यासाठी नियमित बैठका आयोजन, कार्यशाळा, तज्ज्ञांशी सल्लामसलत आणि धोरणविषयक चर्चा करण्यात येईल. मग कालावधी किती आहे या समितीचा? तर समिती गठीत झाल्याच्या दिनांकापासून समितीचा कार्यकाळ हा सहा महिन्यात असेल. समितीने अंतरिम अहवाल समिती गठीत झाल्याच्या दिनांकापासून एक महिन्याच्या आत सादर करावा. त्यानंतर दोन महिन्यांनी अहवाल संबंधित प्राधिकरणाने सादर करावा. कार्यकाल समाप्तीपूर्वी अंतिम अहवाल व धोरणाचा मसुदा सविस्तर कृती आराखड्यासह सादर करेल. मग अशा प्रकारे मित्रांनो, या उपरोक्त प्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या कार्यप्रणालीनुसार गठीत समितीने राज्यासाठी प्रभावी कांदा धोरण ठरवण्यासंदर्भात आणि उपाययोजनासह विहित वेळेत शासन अहवाल सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी कांद्याचे जे धोरण आहे ते प्रभावीपणे कसे ठरेल, त्यातून शेतकऱ्यांना फायदा होईल आणि ग्राहकांनाही फायदा होईल, या दृष्टीने हे कांदा धोरण ठरवले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. जर तर मित्रांनो, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघायला मिळेल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा शासन निर्णय हा जी आर तुम्हाला बघायला मिळेल. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, shetkari yojana तसेच इतर सर्व योजनांसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात, तरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.